आप देख रहे हैं TNMaharashtranews channel.
Gondia जिल्ह्यातील सडक अर्जुनी वन विभागात लाचलुचपत प्रकरण उघडकीस आले आहे. वीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केल्याच्या आरोपाखाली वनरक्षक तुलसीदास प्रभुदास चौव्हाण आणि वनमजूर देवानंद चपटू कोजबे या दोघांना अटक करण्यात आली आहे. तक्रारदाराच्या शेतालगतच्या वन जमिनीवरील झाडे झुडपे तोडल्याबाबत कारवाई करण्यासाठी या लाचेची मागणी करण्यात आली होती. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या गोंदिया युनिटने तक्रारीची पडताळणी करून पाच हजार रुपये स्वीकारताना या दोघांना रंगेहाथ पकडले. या प्रकरणात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.